नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण शेवगाच्या शेंगाची आमटी बनवते. खूप मस्त लागते, भाताबरोबर, चपाती भाकरीबरोबर खायला पण. तर ही डाळ घेतली, डाळीमध्ये बनवणार आहे. तर तुरीची डाळ घेतलेली आहे, हिला दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता डाळ आपण धुवून घेतली. डाळ धुवून झालेली आहे. आपल्याला डाळ शिजायला जेवढं पाणी पा पाणी पाहिजे तेवढं टाकलेलं आहे. आता आपण कुकर बंद करून एक तीन ते चार सिट्या घ्यायच्या आहेत. आता आपण शेवगाच्या शेंगा आहेत त्यांना साफ करून घेऊया, कापायच्या आहेत आपल्याला. तर अशा पद्धतीने मी कापून घेते आणि वरची सालसुद्धा आपल्याला काढून टाकायची असते शेंगाच्या वरची. तर शेवगाच्या शेंगाची आमटी खायला खूप भारी लागते. तुम्ही बटाट्यामध्ये भाजी करा तरी पण छान लागते. तर इथे मी एक बटाटा घेतला आहे लहान, त्याचबरोबर एक कांदा, एक टॅमॅटो आहे ते आपण कापून घेऊया. कांदा आणि टॅमॅटो आपण कापून घेतोय. कांदा कापून झाला आहे, आता टॅमॅटो पण आपण त्याच पद्धतीने लहान मोठ्या आकारात कापू शकतो. त्याच्यानंतर आपण आलं लसूण घ्यायचे आहे, ते पण सुद्धा मी लसूण सोलून घेतलेली आहे, तिला पण कुटून घेते मी खलबत्त्यामध्ये. तर लसूण आणि आलं कुटून झालेलं आहे. आता लगेच भाजी बनवायला घेऊया. आता कढईमध्ये आपण तेल ओतून घेऊया. आता तेल जरासं गरम झालं का लगेच मोहरी टाकायची. मोहरी चांगली फुटल्यानंतरच आपण कांदा टाकायचा आहे. शेवगाच्या शेंगाची आमटी किंवा भाजी काही असू द्या, खूप छान लागते खायला. आपल्या शेवगाच्या शेंगाची आमटी त्याच्यानंतर वाटण न करता सुद्धा भाजी बनवलेली आहे, शेवगा मसाला बनवलेला आहे. आता कांदा आपण थोडा परतवून घेऊया. कांदासुद्धा मऊ झालेला आहे. त्यानंतर यामध्ये एक टोमॅटो आहे आपण कापलेला, तो टाकून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो टाकल्यानंतर मीठ पण टाकून घ्यायचं, म्हणजे कसं लवकर हा टोमॅटो मऊ होतो आणि लवकर शिजायला मदत होते.
छान आता परतून झालं आहे. त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता आणि ते सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. बघा छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकूया. जे नेहमीचे मसाले आहेत तेच आहेत. इथे लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर, त्यानंतर हळद, काश्मीरी मिरची पावडर पण टाकलेली आहे. त्यानंतर इथे मी काळा मसाला टाकत आहे खानदेशी. तर नक्की काळा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला टाकला तरी चालेल आणि कांदा लसूण मसाला नसेल तर गरम मसाला टाका. जो मी काळा मसाला टाकत आहे हा घाटी मसाला आहे, त्यामुळेच खूप छान ह्या शेवग्याच्या शेंगाच्या भाजीला चव येते आमटीला. मसाला कसा तिखट आहे भरपूर आणि ही आमटी पण तिखट होणार आहे. आता यामध्ये आपण ज्या शेंगा आणि बटाटे कापून ठेवले ते टाकून घ्यायचे आहेत. सर्व छान मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपण थोडंसं झाकण ठेवूया. अगदी एक दोन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं होतं. छान मसाल्यामध्ये शेंगा मुरल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये आपण आलं लसूण टाकायचं आहे. आलं लसूण आपण जेव्हा कांदा टोमॅटो टाकला होता ना तेव्हाच टाकायचं होतं, पण ते राहिल्या राहून गेलं होतं म्हणून मी आत्ता टाकले. आता सर्व एकदा मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कांदा लसूण मसाला पण छान तेलात परतून होईल. आणि थोडंसं आपण झाकण ठेवूया आणि लहान गॅसवरती मस्त होऊ द्यायचे वाफेवरती. तर आपलं मस्त अशी वाफ लागलेली आहे भाजीला. आता काय करायचे, कुकर खोलून घेते. डाळ बघा, डाळ पण छान शिजल्या गेले. आता यामध्ये ना थोडं पाणी टाकून मिक्स करून घेते मी. आपल्या शेंगा वगैरे आहेत ना अर्ध्या शिजून झालेल्याच आहेत. आता यामध्ये आपल्याला डाळ टाकायची आहे, कारण शेंगा थोड्या शिजायला पाहिजे, डाळ शिजलेलीच आहे. आता कसं आहे ना, घरामध्ये रोज आपण वेगळी भाजी करत नाही, तेच वरण खाऊन पण कंटाळा येतो. त्यामुळे शेवगाच्या शेंगा टाकून काळा मसाल्यामध्ये केलेली ही आमटी आहे, खायला एक नंबर लागते. हे सांबार वगैरे नाही आहे. आता बघा आपल्याला जितकं पाणी पाहिजे तसं टाकून घ्यायचे आणि भाजीला छान एक उकळी येऊ द्यायची, म्हणजे अशी खळखळती उकळी आलेली आहे बघा. आणि यामध्ये आता आपल्या शेंगा पण मस्त शिजल्या गेल्या आहेत, बटाटा पण शिजल्या गेले. आता इथे आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथे मी भाताबरोबर ही आमटी खाणार आहे.
गरमागरम भात आणि आमटी मस्त लागते खायला. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्ही पण या जेवायला. मस्त अशी शेवगाच्या शेंगाची आमटी डाळीमधली. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत.